जगातील सर्वात शक्तिशाली भाजी कुठली असेल तर ती म्हणजे शेवगा, ज्यामध्ये दुधापेक्षा चार पट जास्त कॅल्शियम, केळीपेक्षा तीन पट जास्त पोटॅशियम आणि मांसापेक्षा दोन पट जास्त प्रोटीन असतं. शेवगा ही केवळ भाजी नाही तर ती बहुगुणी औषध आहे. शेवगा लोह, व्हिटॅमिन, कॅल्शियम, मिनरल्स आणि प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे. शेवग्याला आयुर्वेदामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा बहुगुणी शेवगा प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण या बहुगुणी शेवग्याचे एकदम टेस्टी असे पराठे बनवणार आहोत. पराठे बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहेत पाव किलो शेवग्याच्या शेंगा, ज्या मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. पराठे बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. शेंगा उकडून घेण्यासाठी या ठिकाणी मी एक कुकर घेतलेला आहे. मी शेंगा कुकरमध्ये उकडून घेणार आहे. तुम्ही हवं असेल तर पातेल्यातही शेंगा उकडून घेऊ शकता, पण पातेल्यामध्ये शेंगा उकडायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. कुकरमध्ये दोन शिट्ट्यामध्ये आपल्या शेंगा एकदम मऊसूत उकडल्या जातात. आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. मी या ठिकाणी शेंगामध्ये पाऊण ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला किती पराठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही शेवग्यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. मला कमी पराठे करायचे असल्यामुळे शेवग्याचा घट्ट गर हवा आहे, त्यामुळे मी या ठिकाणी कमीत कमी पाणी घालून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेंगा उकडतेवेळी आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. जर तुम्हाला शेंगा उकडतेवेळी मीठ घालायचं नसेल तर तुम्ही पराठ्याचं पीठ मळतेवेळीही त्यामध्ये मीठ घालून घेऊ शकता. मीडियम गॅसवरती आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये आपल्या शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित शिजल्या जातात. या ठिकाणी मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर झाकण उघडून घेतलेलं आहे. माझ्या शेंगा अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला याला मॅश करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी पोटॅटो मॅशरनी या शेंगा व्यवस्थित मॅश करून घेत आहे, जेणेकरून आपल्या शेंगामधला सर्व गर व्यवस्थितरित्या निघेल. शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित मॅश करून झालेल्या आहेत. आता मी त्या चाळणीने चाळून घेणार आहे, जेणेकरून आपल्या शेवग्याच्या शेंगातील गर व शेंगाची साल वेगळी होईल. मी सर्व गर चाळणीमध्ये घालून घेतलेला आहे. आता आपल्याला चमच्याच्या मदतीने हा गर व साली वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी शेंगामधला सर्व गर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला या गराचा वापर करून पराठ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. शेवग्याचे पराठे बनवण्यासाठी या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी जसा लागेल तसा शेवग्याचा गर घालून पीठ मळून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गर घेऊन त्यामध्ये जितकं बसतं तितकं गव्हाचं पीठ घालूनही घेऊ शकता, कारण मला फक्त पाचच पराठे करायचे आहेत, म्हणून मी आधी गव्हाचं पीठ मोजून घेऊन त्यामध्ये लागेल तसा गर घालून घेणार आहे. मीठ टाकून उकडलेल्या शेवग्याच्या शेंगाचा गर माझ्या मुलाला प्रचंड आवडतो, त्यामुळे जरी गर उरला तरी माझा मुलगा तो पिऊन टाकेल. पराठे बनवण्यासाठी आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचा आहे वन टीस्पून ओवा, हाफ टेबलस्पून पांढरे तीळ, वन टीस्पून गरम मसाला, वन टीस्पून जिरेपूड, वन टीस्पून धनेपूड, वन फोर्थ टीस्पून हळदी पावडर व लाल तिखट. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार लाल तिखट वापरू शकता. मी शेवग्याच्या शेंगा उकडून घेतेवेळी मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे मी पिठामध्ये मीठ घालून घेतलेलं नाही. जर तुम्ही शेंगा उकडून घेतेवेळी मिठाचा वापर केलेला नसेल तर तुम्हाला पिठामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी वन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे घालणं टोटली ऑप्शनल आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, अन्यथा स्किप केलं तरीही चालेल. आमच्या घरी आवडतं म्हणून मी कुटाचा वापर केलेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, हाफ टेबलस्पून तेल. आपल्याला थंडच तेलाचा वापर करायचा आहे, तेल कडवून घालण्याची काहीही गरज नाही. आता आपल्याला हे सर्व जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपल्याला पिठामध्ये थोडा थोडा शेवग्याचा गर घालून पीठ मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं शेवग्याच्या पराठेसाठीचं पीठ मळून तयार आहे. आता आपण याचे पराठे बनवून घेऊ. पराठा बनवण्यासाठी या ठिकाणी मी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे. आता आपल्याला त्यावरती तेल लावून तो दुमतून घ्यायचा आहे. आता आपल्याला या लाटीला पीठ लावून याचा छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे. आपल्याला पराठा चपातीपेक्षा थोडासा जाडच ठेवायचा आहे. चपाती इतका पातळ पराठा बनवण्याची काहीही गरज नाही. ठिकाणी आपला शेवग्याचा पराठा लाटून झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊ. पराठा भाजून घेण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती ऑलरेडी तवा तापत ठेवला होता. आता आपण तव्यावरती पराठा घालून तो भाजून घेऊ. आपल्याला पराठ्याला दोन्ही साईडनी छान तेल लावून एकदम खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप व बटरही वापरू शकता. या ठिकाणी आपला एकदम खमंग आणि पौष्टिक असा शेवग्याच्या शेंगाचा पराठा बनवून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पराठे बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी माझे सर्व पराठे बनवून तयार झालेले आहे. तुम्ही हे शेवग्याचे शेंगाचे पराठे दही, लोणचं किंवा सॉस सोबत खाऊ शकता. कुठे प्रवासाला वगैरे जाताना तुम्ही हे पराठे बनवून सोबत नेऊ शकता. दोन ते तीन दिवस अजिबात खराब न होता हे आपले पराठे टिकतात. तुम्हाला ही सुपर हेल्दी सुपर डिलिशियस शेवग्याच्या शेंगाच्या पराठ्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.